फसवेगिरीच्या मानसिक त्रासातून मी शेतमालकासह त्यांच्या नातेवाईकांचे नाव घेतले होते. यात माझी चूक झाली आहे, यामुळे मालकाने मला माफ करावेत, असे सलाउद्दीन देवणीकर यांनी विनंती केली आहे.
मी सलाउद्दीन नैमुद्दीन देवणीकर, राहणार खानखा गल्ली, उदगीर, सर्वे नंबर एकताळीस बटा दोन मधील प्लॉट अठ्ठेचाळीसचा ठराव हिसामुद्दीन शेख, सलाउद्दीन शेख आणि फखरुद्दीन अन्सारी यांच्याकडून करून घेतला होता. ठराव करून घेतल्याप्रमाणे मला वरील तिघांनी प्लॉटची खरेदी करून दिलेले नाही. माझे वरील तिघासोबत ठरावपत्र करून दिल्यामुळे त्या तिघाविरुद्ध पोलीस ठाणे उदगीर येथे चारशे वीसचा गुन्हा नोंदविला आहे. परंतु माझे व जमीन मालकाचे आरिफ मोहम्मद पठाण आरिफ मोहम्मद प मोहम्मद हुसैन पठाण, जुलेखा मोहम्मद पठाण, आरिफ मोहम्मद पठाण, अंजुम सिद्दीक शेख, आसमा कासिम खेडकर, आसिफ खान मोहम्मद पठाण, रेशमा मोहम्मद पठाण, नाझेमा बेगम मोहम्मद पठाण वारिस यांच्या देवाणघेवाण झालेला नाही. परंतु मी माझ्यावर अन्याय करणारे वरील तिघा विरुद्ध वरील तिघे जण यांचे भांडण आहे. माझे व प्लॉट मालका प्लॉट जमीन मालकाचे भांडण झाले नाही. परंतु मी माझ्यावर फसवणूक झाल्यामुळे रागाच्या भरात जमीन मालकाचे नाव घेतले घेतले होते. त्याबद्दल मी जमीन मालकाचे माफी जमीन मालकाशी माफी मागत आहे. तरी तरी जमीन मालक माझी चूक लक्षात घेऊन क्षमा करावी ही विनंती.